आखेर शिवसेनेच्या वाघाचा उमेदवारी अर्ज दाखल. नाते जिल्हा परिषद मतदारसंघातून विकास शेठ गोगावले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. सुषमाताई गोगावले आणि साधनाताई गोगावले यांनी केला विकास शेठ गोगावले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. युवा सेनेची तोफ नाते जिल्हा परिषद मतदारसंघातून धडणार. आज तर ट्रेलर आहे, पिक्चर आम्ही सात तारखेला दाखवू. विकासदादा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नसला तरी आम्ही परिवार त्यांच्या प्रचारासाठी सक्षम आहोत. विकासदादाच्या उमेदवारी अर्ज दाखल केल्याने विरोधकांची हवाच गेली आहे. विकास शेठ गोगावले फक्त नाव आहे, पिक्चर पूर्ण बाकी आहे, कोमलताई गोगावले यांचं प्रतिपादन.
आज युवा सेनेची बुलंद तोप, शिवसेना युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य, कोकण सचिव, तरुणाईचा बुलंद आवाज विकास शेठ गोगावले यांचा नाते जिल्हा परिषद गणातून विकास शेठ यांच्या मातोश्री सुषमाताई गोगावले, सुविद्य पत्नी साधनाताई गोगावले आणि त्यांच्या रणरागिणी बहिणी कोमलताई गोगावले, वैशालीताई गोगावले मालुसरे यांनी विकास शेठ गोगावले यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेनेचे बुलंद तोप म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली, विकास शेठ गोगावले हे नाते जिल्हा परिषद गणातून निवडणूक लढवत आहेत. या विभागात शिवसेनेचं प्राबल्य आहे. नाते जिल्हा परिषद मतदारसंघ हा कायम शिवसेनेला राखला आहे. या निवडणुकीत विकास शेठ गोगावले स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानं शिवसैनिकात नवचैतन्य निर्माण झाले. आपल्या लाडक्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी कंबर कसली. यावेळी बोलत असताना कोमलताई गोगावले यांनी विकास शेठ गोगावले यांचा विजय हा निश्चित असून विरोधकांचे आत्ताच धाबे दणाणलेत. आज तो आम्ही ट्रेलर दाखवलाय, सात तारखेला आम्ही संपूर्ण पिक्चर दाखवू. दादा जरी प्रचाराला नसला तरी आम्ही संपूर्ण परिवार या प्रचारात उतरणार असून बहुमताने विकास शेठ गोगावले यांना निवडून आणू असा विश्वास व्यक्त केला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
संपूर्ण निवडणुकीसाठी आम्ही महिला आघाडी तर तयारच आहोतच. आणि अ, सांगायचं तात्पर्य हा आहे ना की विजयी हा आजच डिक्लेअर झाला आहे. जी फॉर्म भरताना असणारी गर्दी, जनतेचं प्रेम, गोगावले कुटुंबावर असणारं प्रेम हे तर आजच सिद्ध झालं आहे. त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारणच नाही. विजयी हा सात तारखेला ऑफिशियली डिक्लेअर होईल, पण आज खरा हा विजय आपला निश्चितच झाला आहे.
ताई, विकास दादा गोगावले यांचा देखील उमेदवारी अर्ज दाखल केला जातोय. कोण अर्ज नेमका दाखल करतोय आणि कशा पद्धतीने आपण त्यांचा प्रचार करणार?
अर्ज आम्ही पूर्ण कुटुंब दाखल करत आहोत आणि प्रचारासाठी जरी दादा नसेल बाहेर पडला तरी आम्ही पूर्ण कुटुंब एकत्रितपणे बाहेर पडणार आहोत, प्रचार करणार आहोत. आणि विरोधकांची तर हवा फॉर्म भरायच्या आधीच गेलेली आहे आणि सा त्यांना चेतावणी आहे की विकास शेठ गोगावले फक्त नाम है, पिक्चर तो अभी बाकी है. आज तो टे ट्रेलर था, सात तारखेला पिक्चर पूर्ण शो होईल. विकास शेठ जरी नसेल प्रचारासाठी तरी आम्ही पूर्ण कुटुंब एकत्रितपणे आहोत.